नमस्कार, मी पूनम. मी आपल्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. यावर्षी धनत्रयोदशी ही अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आहे आणि या दिवशी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं असतं तर ते यमदीपदान. धनत्रयोदशीची पूजा आपण सगळीच मनोभावे करतो, पण वर्षातून एकदाच येणारी ही पूजा मनोभावे करायची असते. आपल्या घरात कधीही अपमृत्यू येऊ नये, अकाली मृत्यू येऊ नये म्हणून यमदेवांची आपल्याला या दिवशी प्रार्थना करायची असते. हा दिवस आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या दिवशी यमाची पूजा करायला अजिबात विसरू नका. आपल्याला माहिती आहे की मृत्यू कुणालाही चुकलेला नाही आहे. नैसर्गिक मृत्यू येणं ठीक आहे, पण अकाली मृत्यू येणं, अचानक एखादी विचित्र घटना घरात घडू नये म्हणून आपल्याला यमाला प्रार्थना करायची असते आणि त्या दिवशी यमासाठी एक दिवा लावायचा असतो. तर तो दिवा मातीचा नसावा, तो कणकेचा दिवा बनलेला असावा. तर तो कसा बनवायचा हेही या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. यमदीपदान हे का केलं जातं, यमदीपदान कसं करावं हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. या दिवशीचा यमदीपदानाचा मुहूर्त कोणता, कोणते मंत्र म्हणायचे, यमाचा दिवा हा कोणत्या दिशेला लावायचा, या सगळ्या गोष्टींची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही लाईक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण बघूया की कणकेचा दिवा कसा बनवायचा ते. काही चुका असतात त्या चुकूनही आपल्याकडून घडू नयेत म्हणून आपण काय काळजी घ्यायची तेही मी तुम्हाला ते सांगते. यमदीपदान करताना काही ठिकाणी मातीचा दिवा वापरला जातो, पण तो दुसऱ्या दिवशी काय करायचा हा प्रश्न सगळ्यांनाच असतो. काही जण ते पा पाण्यातही विसर्जन करतात, पण सगळीकडे कणकेचा दिवा बनवला जातो. बऱ्यापैकी सगळीकडेच कणकेचा दिवा बनवण्याची पद्धत आहे. आणि हा कणकेचा दिवा कसा बनवायचा, आपण घरात चपातीसाठी जी कणिक वापरतो तर त्याच्यापासून हा दिवा बनवला तर चालतो का, तर तसं नाही. ही सगळ्यात मोठी चूक आहे की तुम्ही अजिबात करू नका. आपण जो कणकेचा दिवा बनवणार आहे त्यासाठी अगदी थोडीशीच वेगळी कणिक घ्यायची, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, मीठ अजिबात टाकायचं नाही. हा कणकेचा दिवा बनवताना मीठ वापरलं जात नाही, ही चूक तुम्ही करू नका. हळद टाकून त्याचा एकदम घट्ट असा गोळा बनवून घ्या, कारण घट्ट जेवढं पीठ असेल तेवढी तेवढा दिवा हा व्यवस्थित बनला जातो. आणि अगदीही छोटा दिवा बनवायचा नाही, तो खूप वेळ तेवत राहिला पाहिजे, म्हणून थोडासा मोठ्या साईजचा दिवा बनवा. घट्ट एकदम कणिक मळायची आणि त्याच्यापासून व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही दिवा बनवू शकता. कणिक एवढी घ्यायची की त्याचा एक दिवा बनवून दोन मुटके बनले पाहिजेत, एवढीच कणिक तुम्ही घ्यायची आहे. त्याच्यासाठी दोन छोटे छोटे गोळे बाजूला काढून घ्यायचे, त्याच्यापासून आपल्याला मुटके बनवायचे आहेत आणि राहिलेल्या कणकेचा आपल्याला दिवा बनवायचा आहे. तर दिवा कसा बनवायचा ते मी आता तुम्हाला दाखवते. काही ठिकाणी चार बाजूंनाही वात लावायला येईल असा दिवा बनवला जातो, पण ते अगदी चुकीचं आहे. ही दुसरी चूक की चार बाजूंना आपली वात लागेल आणि चारी बाजूंना दिवा लावला जाईल असा दिवा बनवायचा नाही, कारण यमाची दिशा ही दक्षिण दिशा आहे आणि हा दिवा आपल्याला दक्षिणेला तोंड करूनच लाग लावावा लागतो. त्यामुळं फक्त एकाच बाजूला त्याचं टोक करायचं, त्या ठिकाणी आपल्याला एकाच ठिकाणी वात लावता येईल असा खोलगट दिवा बनवून घ्यायचा. कणिक सैलसर असेल तर त्याचा व्यवस्थित दिवा बनवला जात नाही, त्यासाठी कणिक अगदी घट्ट बनवून घ्या आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे थोडा थोडा खोल करत न्यायचा, म्हणजे खूप सारं तेल त्याच्यामध्ये बसतं आणि दिवा बराच वेळ तेवत राहतो. अशा पद्धतीने दिवा बनवून घ्यायचा आणि राहिलेलं जे पीठ आहे जे आपण ठेवलं होतं तर त्याचे दोन्ही बाजूला ठेवायला दोन मुटके बनवायचे. तर ते मुटके कसे बनवायचे ते तुम्हाला माहीतच असेल, तरीही तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीनं एक गोळा हातात घ्यायचा आणि त्याला असा आकार द्यायचा आणि अशा पद्धतीने दोन मुटके तुम्ही बनवून घेऊ शकता. हे दोन मुटके दोन बाजूंना ठेवावे लागतात, त्याच्यामुळे दोन मुटके आणि एक दिवा हा बनवून घ्यायचा कणकेपासून. जर तुमच्याकडे पद्धत असेल की मातीचा दिवा लावायचा तर तोही तुम्ही लावू शकता, पण शास्त्रानुसार कणकेच्या दिवाला खूप महत्त्व आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवते की यम यमाची पूजा कशी करायची ते. तर त्यासाठी तुम्ही एक प्लेट घेऊ शकता, त्याच्यावरती छान स्वस्तिक काढायचं, थोडंसं तांदूळ ठेवायचं, तांदळाची रास करायची आणि त्याच्यावरती आपल्याला दिवा ठेवायचा आहे. काही ठिकाणी पद्धत असते की प्लेटमध्ये दिवा ठेवत नाही, तर तुम्ही एखादी फरशी ठेवू शकता, त्यावरती रांगोळीनं छान स्वस्तिक काढायचं, त्याच्यावरती हळदी कुंकू टाकायचे, त्याच्यावरती थोडंसं तांदूळ ठेवायचं आणि त्याच्यावरतीही तुम्ही दिवा लावू शकता. आता या दिव्यामध्ये आपल्याला दोन वाती घालायच्या आहेत, कारण आपल्याला माहिती आहे कोणत्याही शुभ कार्यात सिंगल वात वापरली जात नाही, त्यामुळं दोन वातींची एक वात करायची. अशा पद्धतीनं दोन वाती या दिव्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत, त्या एकत्र करायच्या आणि त्याचा दिवा आपल्याला लावायचा आहे. आता आपल्याला याही दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. तुमच्या दरवाजाच्या बाहेर, मुख्य दरवाजाच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. धनत्रयोदशी यावर्षी अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दिवशी आहे, वार शनिवार. या दिवशी संध्याकाळी तुम्हाला साडेसहा ते आठ या दरम्यान तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये तुम्ही तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकू शकता. हेच तेल शक्यतो वापरा, जर तुम्हाला शक्य नसेल तर आपण घरी जे कोणतं तेल वापरतो तर तेही तुम्ही तेल लावलं वापरलं तरी चालू शकतं. हा दिवा चौकटीच्या बाहेर ठेवायचा, त्याच्यावरती एक फरशी, तिथं खाली एक फरशी ठेवायची, त्याच्यावरती रांगोळीनं स्वस्तिक काढायचं, नाही तर प्लेटमध्ये एका छान हळदी कुंकवानं स्वस्तिक काढा, त्याच्यावरती दिवा ठेवा, तो पहिल्यांदा प्रज्वलित करून घ्या. त्याच्यानंतर हळद कुंकू अक्षदा वाहून त्याची पूजा करायची आहे. त्यालाही फुलं वाहून घ्यायची आहेत. दोन्ही बाजूंना दोन मुटके ठेवायचे आहेत, त्यांचीही हळद कुंकू अक्षदा लावून वाहून पूजा करायची आहे आणि यमदेवाला प्रार्थना करायची आहे की हे यमदेवता, माझ्या घरात कुठलाही अकाली मृत्यू होऊ देऊ नकोस, कुठलीही अघटित घटना घडू देऊ नकोस, माझ्या सगळ्या माणसांचं रक्षण करा आणि माझ्या घरात सौख्य नांदू द्या, असं म्हणून आपण यमदेवांची पूजा करायची आहे. तर हा दिवा प्रज्वलित करताना कोणता मंत्र म्हणायचा तो आता तुम्हाला सांगते.
मृत्युना पाशदंडाभ्यां कालेन शामयासह त्रयोदशां दीपदानात सूर्यजः प्रीयतां मम असा मंत्र म्हणायचा आहे. जर तो तुम्हाला जमला नाही तर ओम यमदेवाय नमः असा मंत्र म्हणून तुम्ही दिव्याची धूप दीप अगरबत्ती लावून पूजा करायची आहे. जो मंत्र आहे तो मी व्हिडिओमध्ये दाखवला आहे. हा मंत्र तुम्ही एका बाजूला लिहून घ्या आणि तो म्हणून तुम्ही दीपाची यमदीपदान करून दिव्याची पूजा करू शकता.
हे बघा, दिवाळी हा सगळ्यात आनंदाचा दिवस असतो. यावर्षी येणाऱ्या सगळ्या सेवाही आपण अगदी मनोभावे करणार आहोत हेही मला माहीत आहे. पण धनत्रयोदशी दिवशी आपण यमदीपदान करायला नक्कीच विसरतो. खूप लोक विसरतात आणि ते एक साधी पंती घेतात आणि ती दक्षिणेला तोंड करून लावतात. तर असं करू नका. दिवा बनवायला कितीसा वेळ जातो. या दिवशी शास्त्रानुसार कणकेच्या दिव्यालाच महत्त्व आहे आणि वर्षातून एकदाच येणारा हा दिवस आहे की ज्या दिवशी आपण यमाला प्रार्थना करू शकतो. म्हणून नक्कीच यावर्षी यमदीपदान करा आणि आपल्या घरातील सगळ्यांच्या आरोग्यासाठी मागणी करा. नक्कीच सगळं काही तुमचं ठीक होईल.
आता तुम्हाला सांगते की या दिव्याचं दुसऱ्या दिवशी काय करायचं. जोपर्यंत हा दिवा तेवत राहतोय तोपर्यंत राहू द्या. ज्यावेळी हा दिवा शांत होईल त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला या दिव्याचं काय करायचं ते आता बघूया. रात्रभर दिवा बाहेर असतो, त्यामुळे कुत्री वगैरे जी काही प्राणी आहेत तर ती याला खाऊन बऱ्यापैकी खाऊन जातात. जर तरीही तुमचा दिवा तसाच राहिला तर तो तुम्ही पाण्यात विसर्जन करू शकता. दिवा आणि मुटके पाण्यात विसर्जन करा जर राहिले तर, नाहीतर कुठल्याही प्राण्यानं खाला तर ते खूपच चांगलं आहे. जर तुम्ही मातीचा दिवा लावला असेल तर तोही पाण्यात विसर्जन करून द्या. तो दिवा तुम्ही परत इतर कोणत्याही कामासाठी वापरू नका. जर तुमच्याकडं नदी जवळ नसेल तर तुम्ही अशा एखाद्या झाडाखाली ठेवू शकता की ज्या ठिकाणी कोणीही जात नाही, अशा ठिकाणीही तुम्ही ठेवून देऊ शकता. जर तुम्हाला मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.